कृष्णा भीमा विकास आघाडीचे इंदापूर नगरपालिकेचे अधिकृत उमेदवार, तुमचे आमचे लाडके, ज्यांनी या इंदापूर शहरासाठी खूप मोठा त्याग केला, या इंदापूर शहरामध्ये कुणाला कसली काळ्या मदत लागली तर मदत करणारे आणि अडचणीला उभा राहणारे, गोरगरिबांच्या दुःखामध्ये सहभाग होणारे कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, तुमचे आमचे लाडके प्रदीप दादा गारटकर यांचा अधिकृत फॉर्म आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज माजी मंत्री आदरणीय हर्षवर्धन भाऊ पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, तसेच मोहोळ तालुक्याचे माजी आमदार, इंदापूर आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र यशवंत तात्या माने व सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय गारटकरांचा व इतर नगरसेवकांचा आज आपल्या साक्षीने फॉर्म या ठिकाणी दादा आता 5 मिनिटात फॉर्म भरणार आहे. आपण जोरदार दादांना पाठिंबा देणार आहात का? हात वर करून सांगा. प्रदीप दादा तुम आगे बढ़ो, प्रदीप दादा तुम आगे बढ़ो. बांधवांनो, हे इलेक्शन तुमच्या आमच्या येणाऱ्या पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं इलेक्शन आहे. प्रदीप दादा कधी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारे काम करतात. आज इंदापूर शहरामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, व्यापाऱ्यांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, रोजगारीचे प्रश्न आहेत, आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नाला सडेतोड न्याय कोण देऊ शकतं तर सन्माननीय प्रदीप दादा देऊ शकतात, लक्षात ठेवा. आणि आता कृष्णा भीमा विकास आघाडीचे उमेदवार म्हणून दादा फॉर्म भरणार आहे. त्याचं चिन्ह आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आजच प्रचार सुरू झाला असं समजा. आपलं पहिल्यांदा आपण चिन्ह या ठिकाणी मागितलेलं आहे बस. काय बस? ST bus मागितलेला आहे. दुसऱ्यांदा चिन्ह आपल्याला या ठिकाणी मागितलेलं आहे ऑटो रिक्षा मागितलंय. काय? ऑटो रिक्षा. आणि तिसऱ्यांदा चिन्ह आपण मागितलेलं आहे शिट्टी. या तीन चिन्हापैकी आपल्याला एक चिन्ह बांधवांना मिळणार आहे. 17 तारखेला छाननी आहे, 21 तारखेला मला वाटतं माघार घ्यायची अंतिम मुदत आहे, पण प्रचार आपला सुरू झाला असं समजा. आदरणीय प्रदीप दादा, मी माझ्या डोळ्या देखील बघितलंय, लहानपणापासून बघतो, या इंदापूर शहरामध्ये पुण्या अन्याय झाला तर पहिल्यांदा पुढं कोण येतं? तर आदरणीय प्रदीप दादा या ठिकाणी येतात. आणि सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचं नेतृत्व म्हणजे प्रदीप दादा, लक्षात ठेवा. कधी कुणाला हॉस्पिटलची अडचण आली तर दादा मदत करतात, कधी शिक्षणासाठी कुणाला मदत लागली तरीही प्रदीप दादा या ठिकाणी मदत करतात. आज 1991 नंतर परत एकदा दादांना उभं राहण्याचा आग्रह आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केला. दादा या ठिकाणी उभा राहायला तयार नव्हते. दादांची इच्छा होती की तुमच्या आमच्यातला एखादा कार्यकर्ता आपण नगराध्यक्ष करू. भरपूर दादांनी या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी प्रदीप दादांनी या ठिकाणी फॉर्म भरला. आजपर्यंत दादांचा कसलाही वैयक्तिक स्वार्थ बांधवांनो नव्हता. फक्त इंदापूर शहरामध्ये जी काय आता विकासाची प्रलंबित राहिली काम आहे, विकास खुंटलेला आहे, हा जर पुढे न्यायचा असला तर प्रदीप दादाशिवाय बांधवांनो या ठिकाणी पर्याय नाही, लक्षात ठेवा. म्हणून माझी तुम्हाला कळकळीने विनंती करतो, कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. आता काही लोक त्या आगीमध्ये तेल टाकायचं काम करतील, भांडण लावायचं तुमच्या आमच्यात काम करतील, अफवा पसरवण्याचं काम करतील. कोणत्याही गोष्टीला थारा देऊ नका. आपली आघाडी कृष्णा भीमा विकास आघाडीकडे बघून प्रदीप दादा व त्यांच्या खाली 20 नगरसेवक जे आपले आपल्या आघाडीचे त्यांच्या प्रचंड बहुमताने या ठिकाणी आपण विजयी करावं. आणि मला खात्री आहे की तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद या कृष्णा भीमा विकास आघाडीला बांधवांनो निश्चित राहील. दादांनी कधीही स्वतःसाठी काम केलं नाही, पूर्ण आयुष्य हे इंदापूर शहरासाठी खर्ची केलं. स्वतःचं गाव, स्वतःचा परपंच कधी नाही बघितला बांधवांनो. तुमच्या आमच्यासाठी हा प्रदीप दादा रात्री 2 वाजता सुद्धा घराच्या बाहेर येऊन या दादानी मदत केली आहे. खरं का खोटं सांगा? असं कोण येऊ शकतं? कोण येऊ शकत नाही बांधवांनो, लक्षात ठेवा. त्यामुळं दादांना आपण जपलं पाहिजे. त्यांना आज आपल्यासाठी उभं राहिले ते, इंदापूर शहराच्या विकासासाठी उभं राहिले. काय लोक म्हणतील ही लोक राजकारणासाठी एक आली, ही अशी झाली, ही तसं झालं. मला आवर्जून सांगायचंय, इथं फक्त 3 पक्ष एक नाही, इथं 7-8 पक्ष या ठिकाणी सगळे एकत्रित झालेली आहेत. आणि कृष्णा भीमा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रदीप दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. कुणाचाही कसला स्वार्थ नाहीये, फक्त एकच ध्यास आणि इंदापूर शहराचा विकास. आणि हे आपला सगळ्यांना मान्य आहे की प्रदीप दादा ही विकास करू शकतील असा ठाम विश्वास आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जातात, बहुजनांना बरोबर घेऊन जातात, कार्यकर्त्याचा सन्मान राखतात. आज ते फॉर्म या ठिकाणी आपल्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी भरत आहेत. हा प्रेम, ही आपुलकी प्रदीप दादाच्या पाठीमागे या ठिकाणी आपण उभा राहावा. आणि त्याचबरोबर त्यांच्या जोडीला माजी सहकार मंत्री, माजी मंत्री आदरणीय हर्षू भाऊ सुद्धा या ठिकाणी इथे उपस्थित आहे. भाऊंचं सुद्धा या परिसरामध्ये खूप मोठं काम आहे. या इंदापूर बाजारपेठेमध्ये असू द्या, इथल्या गोरगरिबांना मदत करायचा प्रश्न असू द्या, जेव्हा जेव्हा कुठली मदत लागेल तेव्हा तेव्हा सुद्धा हर्षू भाऊ या ठिकाणी सढळ हाताने गोरगरिबांना मदत करतात. भाऊ पूर्वी बावड्याला राहायला होते आणि आज इंदापूर शहरामध्ये ते सुद्धा राहायला आले. त्यामुळे हक्काची घरं, आपला तुमच्या आमच्या हक्काची सगळी माणसं आज या शहरामध्ये काम करत असताना या ठिकाणी आपण प्रदीपदादांना आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची मी तुम्हाला नम्रतेपूर्वक कळकळीची बांधवांनो या ठिकाणी विनंती करतो. अहो, प्रदीपदादांनी कुणासाठी काय केलं आपल्याला माहिती आहे. आज दादांनी 25 वर्ष, 30 वर्ष ती समाजकारण केलं, ती राजकारण केलं, कधी स्वतःसाठी नाही, कधी स्वार्थासाठी नाही, कधी स्वतःच्या परपंचासाठी नाही, दुसऱ्यासाठी केलं. याच सगळ्यात मोठा अन्याय मला वाटतं प्रदीपदादांवर या ठिकाणी झालेला आहे. आणि या अन्यायाच्या प्रश्नी, या अन्यायाच्या पाठीमागं आपण प्रदीपदादांच्या पाठीमागं उभं राहणार का? हात वर करून सांगा, दोन्ही हात वर करून सांगा. आपल्याला विनंती आहे, या अन्यायाला आपण आज या ठिकाणी वाचा फोडली पाहिजे. प्रदीपदादांच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आज हर्षूभाऊंचं सुद्धा या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने नेटवर्क आहे. या इंदापूर शहराच्या विकासामध्ये, चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यामध्ये सुद्धा हर्षूभाऊंनी खूप मोठी कामं आपल्या या इंदापूर शहरामध्ये या ठिकाणी बांधवांनो निश्चित झालेली आहेत. आज नगरपालिकेचं इमारतीचं काम किती वर्ष झालं सुरू आहे मला सांगा. का इमारतीचं काम पूर्ण नाही झालं? का उद्घाटन त्याचं होऊ नाही झालं? असे अनेक उदाहरणं. आता ही तर पिक्चरचा ट्रेलर आहे, लक्षात ठेवा. पिक्चर अभी बाकी है, लक्षात ठेवा. आणि प्रदीप दादा हे तुमचे आमचे बाहुबली आहेत, लक्षात ठेवा. बाहुबली कोण आहे? बाहुबली. आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहावं अशा प्रकारची नम्रतेपूर्वक कळकळीची विनंती करतो. या इलेक्शन आपण गाफील राहू नका. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रदीप दादांसाठी, खालच्या 20 नगरसेवकांसाठी घर टू घर बांधवांनो आपण प्रचार करू. सभा कमी पण घर टू घर जाऊन या ठिकाणी प्रचार करू, पाया पडू, विनंती करू. आणि मी तुम्हाला सांगतो, 5 वर्ष प्रदीपदादांच्या नेतृत्वाखाली कृष्णा भीमा विकास आघाडीला तुम्ही काम करायची संधी द्या. इंदापूर शहरात 5 वर्षात या ठिकाणी एवढं सुंदर प्रदीपदादा काम करतील, हे इंदापूर शहर 5 वर्षानंतर आता आणि नंतर असं जर आपण फरक स्पष्ट केला तर इंदापूर ओळखता येणार नाही. एवढं सुंदर हरित इंदापूर या ठिकाणी दादा निर्माण करतील असा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना बांधव.